शेतकरी मित्रांनो, नमस्कार. कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर मी राहूल पाटील तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बघा मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ आहे घोडेगाव बाजारामध्ये. घोडेगाव बाजार हा शुक्रवारच्या दिवशी भरतो मित्रांनो. दर शुक्रवारी आठवडे बाजार आहे मित्रांनो. घोडेगाव हे शनी शिंगणापूरपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असतं मित्रांनो. जर तुम्हाला या बाजारामध्ये जायचं असेल तर तुम्ही एक दिवस आधी शनी शिंगणापूरला थांबू शकता आणि तिथून हा बाजार 3-4 किलोमीटर अंतरावर असतो. तर या बाजाराला तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. या बाजारात तुम्हाला कुठेही कुठलीही म्हैस खरेदी करायची असेल, टॉप क्वालिटीची म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला आहे. नंबर आहे पवन साळवे यांचा. यांच्याकडून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. आडे दिवस जर तुम्हाला खरेदी करायची असेल तरी पण तुम्ही त्यांना संपर्क साधू शकतात. आडे दिवस तुम्हाला गोठ्यातून खरेदी करून देतील मित्रांनो. त्यांच्या गोठ्या आहे, त्या गोठ्यातून तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी अशा खरेदी करून देतील. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत असणार कशा क्वालिटीच्या म्हशी आहेत. या बाजारामध्ये जास्त करून तुम्हाला मुर्रा जातीच्या म्हशी भेटतील मित्रांनो. थोड्याफार प्रमाणात जाफर पण भेटून जातील. तर अशा क्वालिटी नंबर वनच्या ज्या म्हशी आहेत मित्रांनो, त्यांचं दूध हे कमीत कमी 14+ लिटर दुधाची कॅपॅसिटी असणाऱ्या या म्हशी आहेत. जर अशा म्हशी तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर तुम्ही नक्की पवन साळवे यांना संपर्क साधू शकता मित्रांनो. व्यवहार एकच नंबर आहे. भरपूर शेतकरी त्यांच्याकडून खरेदी करून जातात. कुठल्याही प्रकारची कमेंट त्यांना येत नाही, कंप्लेंट त्यांना येत नाही मित्रांनो. तर त्यांना नक्की तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. जर ते या बाजारामध्ये तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर नक्की त्यांना एक दिवस आधी संपर्क साधा. जर आडे दिवस खरेदी करायचे असेल तर ते पण तुम्हाला खरेदी करून देतील. संपूर्ण गॅरंटी म्हशींची दिली जाते मित्रांनो. अंगाची, साड्याची आणि दुधाची संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी मिळून जाईल मित्रांनो. जे तुम्ही म्हशी बघतायत ते 14+ लिटर दुधाच्या कॅपॅसिटी असणाऱ्या म्हशी आहेत. त्याच्यापेक्षा पण जास्त दूध देणाऱ्या म्हशी या बाजारामध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो. 17-18 लिटरपर्यंत दूध देऊ शकता अशा म्हशी या बाजाराला उपलब्ध आहेत. तर तुम्ही केव्हाही संपर्क साधू शकता आणि गॅरंटीचा माल आणि टॉप क्वालिटीचा माल या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. तर नक्की एकदा तरी तुम्ही संपर्क साधा आणि या ठिकाणी खरेदी करायला या. बघा व्हिडिओच्या माध्यमातून कशी म्हैस येतो. टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला लागण म्हशी पण भेटून जातील. लागण म्हशी जर खरेदी करायच्या असतील किंवा जनलेल्या, गाभण, तोलावरच्या सर्व प्रकारच्या म्हशी या बाजाराला येत असतात. तर तुम्हाला कुठलीही प्रकारची म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. बघा व्हिडिओच्या माध्यमातून जोरदार क्वालिटी आहे म्हशींची, मस्त क्वालिटी आहे आणि गॅरंटी, संपूर्ण म्हशीची गॅरंटी या ठिकाणी मिळते मित्रांनो. रीतसर तुम्हाला पावती केली जाईल मार्केट कमिटीची, त्यामुळे तुम्हाला रस्त्यामध्ये पण कुठे कुठलीही अडचण येणार नाही. पावती असेल आणि व्यवहार एकदम चांगला आहे मित्रांनो. बरेच शेतकरी या ठिकाणी येतात. व्यवहार जोरदार आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी होत नाही. पवन साळवे यांनी भरपूर शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करून दिले या बाजारातून किंवा आडे दिवस गोठ्यातून. तर नक्की तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. बघा म्हशी कशा आहेत तो.
एक नंबर म्हशी आहेत मित्रांनो. भाकड म्हशी असतील, लागण म्हशी असतील, लागण भाकड किंवा मग तुम्हाला जर खाली म्हैस लागणार असेल, खाली म्हैस किंवा जनलेली म्हैस जर असेल तर दूध तुम्हाला धुवून दाखवतील.